श्री स्वामी समर्थ. ओम साईराम. जय गजानन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्याने लाखो करोडो भक्तांच्या जीवनात आधाराचा दीप प्रज्वलित करणारे श्री स्वामी समर्थ महाराज. आज आपण अशा एका दिवसावर बोलणार आहोत जो फक्त रोजनिशीतला दिवस नाही आहे, तर एक दैवी अनुभूतीचा क्षण आहे. जो दिवस म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. परब्रह्माचा प्रत्यक्ष अवतार जीवांचे कल्याण करण्यासाठी धर्तीवर दाखल झाला तो हा दिवस. आपण सर्वजण मानतो की संकटात देव आठवतो, कारण देव तारी त्याला कोण मारी, अशी आपल्या समाजात म्हण आहे. पण एक टप्पा असा येतो की जेव्हा मनुष्य म्हणतो देव तरी काय करतोय, काहीच होत नाहीये. आणि त्यावेळी त्यांचं हृदय पुकार करतं, सद्गुरू सद्गुरू. कारण सद्गुरू हे केवळ मार्गदर्शक नसतात, ते जीवाच्या भावसागरात हात देऊन त्याला पार करणारे पतवार असतात. Swami Samarth Maharaj हे अशा सद्गुरूंचे परम तेजस्वी रूप. अक्कलकोटचा राजा, दिगंबर बुवा, चंचल भारती, नृसिंह सरस्वतींचा पुनरावतार आणि भक्तांच्या अंतःकरणात स्वामी समर्थ या नावाने अमर झालेत. स्वामींची प्रकट लीला ही फक्त एक भौतिक नव्हे तर आत्मिक घटना आहे. आपण कितीतरी वेळा वाचतो, ऐकतो की स्वामी समर्थ अक्कलकोटला इसवी सन 1856 मध्ये मंगळवेढ्याहून आले. पण स्वामींचं येणं म्हणजे एका व्यक्तीचा प्रवेश नव्हे, तर एक आत्मशक्तीचा प्रकटीकरण होतं. पण महाराज अक्कलकोटमध्ये येण्यापूर्वी ते कुठे होते? ते अक्कलकोटला आले कसे आणि कुठून आले या विषयाची माहिती बऱ्याच भक्तांना माहीत नाहीये. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले, ते मंगळवेढ्याहून. पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला होता. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया, शके 1778, अनल नाम संवत्सरे, रविवार दिनांक 6/4/1856 हा होता. महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेल की स्वामी कसे प्रकटले. शेकडो वर्षांपूर्वी एक पंजाब प्रांतातील हस्तिनापूरपासून 12 कोस म्हणजे जवळपास 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचं गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंह नावाचा एक लहान मुलगा आपला भाऊ आणि भाऊजाई यांच्यासोबत राहत होता.
तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचाच नाही. तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंह काय करायचा, तो खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीसोबत खेळायचा. तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असेच दिवस जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली. त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गेला गणपतीसोबत खेळायला. पण आज अचानक त्याच्या मनात आलं की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचं. आणि त्याने सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या. ते बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं. इतकं त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली आणि सर्वत्र ढग जमू लागले. अंधार होऊ लागला, वारे वेगाने वाहू लागले. कोणालाच काही कळेना काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून 8 वर्षाची अतिशय तेजस्वी बालमूर्ती प्रकटली आणि ते दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म Swami Samarth Maharaj होते. तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हारला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तिथून ते गुप्त झाले. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळाली? कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामी सूत हे अक्कलकोटला आले होते. आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलवले, मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळलं, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगतायत. हे पाहून त्यांना रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोयस काय, माझे पोट बघ किती मोठं आहे, त्याच्यावर हात फिरव बघू. ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले तेव्हा त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले. त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला. विजय सिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो स्वामी सुतांचाच पूर्वावतार होता.
आणि त्यानंतर सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनीच सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते, माझा बाळ मी सदेह प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त होते. ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली. त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. ते ती कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व दैवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. कुंडली पाहून स्वामींनी खुश होऊन नानांचा उजवा हात हातात घेऊन आपल्या हात त्यांच्या हातात ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत त्यांच्या हातावर होते. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले. आणि आजही ही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. Swami Samarth Maharaj कर्दळीवनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव, ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. Swami Samarth महाराजांच्या प्रकट दिनाचा अर्थ फक्त एक सोहळा, एक उत्सव नाही आहे. तो आहे आत्मिक सुप्तावस्थेचा अंत आणि जागृतीचा आरंभ. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की सदैव आपल्या पाठीशी एक अदृश्य पण बलाढ्य हात आहे, जो म्हणजे सद्गुरूचा हात, जो क्षणात रक्षण करतो, जो मनात वास करतो आणि जो आपल्या कर्मानुसार आपल्याला योग्य फळ देतो. स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये जवळपास 22 वर्ष वास्तव्य केलं. या काळात त्यांनी कुठल्याही भेदभावाशिवाय जात, धर्म, पंथ, वय न बघता प्रत्येक जिज्ञासूला आपलं केलं. कधी प्रेमानं, कधी कठोरतेनं, पण नेहमी सत्याच्या मार्गावर नेणारी त्यांची कृपा अचूक होती. त्यांना अघोरी प्रथा मान्य नव्हत्या. त्यांनी अंधश्रद्धांना आळा घालण्यासाठी हजारो लीलांनी लोकांच्या मनात देवाचं खरं स्वरूप जागवलं. शेवटी एकच सांगावं असं वाटतं, स्वामी समर्थ हे केवळ एक दैवी अवतार नव्हेत, ते आहेत आपल्या अंतःकरणात जागवलेली श्रद्धा. ती श्रद्धा जेव्हा जागृत होते ना, तेव्हाच जीवन बदलायला सुरुवात होते. प्रकट दिन म्हणजे देवाचं जीवनाशी, भक्तांशी केलेलं एक शाश्वत वचन. मी आहे, मी होतो आणि मी सदैव राहीन. श्री स्वामी समर्थ. जय गजानन. ओम साईराम. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक आम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी स्फूर्ती देतो.